नमस्कार, मी तेजस्विनी गायकवाड. ताजा हालात न्यूज लाईव्हमध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात ताजा हालात न्यूज लाईव्ह. काँग्रेसचे लोकसभेचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांच्या प्रचारासाठी आज मुक्रमाबाद येथे माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांनी उपस्थिती लावली. यावेळी मुक्रमाबाद येथे मोठ्या संख्येने जनतेचा पाठिंबा मिळत असल्याचे चित्र दिसून आले. यावेळी विविध ज्येष्ठ सामाजिक संघटनेचे पदाधिकारी व समाज बांधवांच्या वतीने हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांचा भव्य असा सत्कार करण्यात आला. यावेळी बाऱ्हाळीचे ज्येष्ठ राजू पाटील तथा काँग्रेस तालुका अध्यक्ष राजू पाटील रावणगावकर, रावीचे तथा काँग्रेसचे जुने कार्यकर्ते व पदाधिकारी चंदू अण्णा गायकवाड, इटग्याळचे उपसरपंच संदीप पाटील आतनुरे, दिनेश अप्पा आवडके, युवा काँग्रेसचे माजी शहर अध्यक्ष अहमद कुरेशी, बशीर कुरेशी सह गावातील नागरिकांचा मोठ्या संख्येने सहभाग होता. शफी कुरेशी, युवक काँग्रेस शहर अध्यक्ष. मुक्रमाबाद प्रतिनिधी अमोल कल्लप्पा गायकवाड. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या ताजा हालात न्यूज लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.
Audio Jungle.